नमस्कार मित्रांनो, जय श्री महाकाल. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्हा सर्वांना माहितीच आहे की उद्या बारा ऑगस्ट आहे. बारा ऑगस्ट म्हणजे श्रावणातील दुसरा सोमवार. मित्रांनो, बहात्तर वर्षानंतर हा योग जुळून आला आहे की श्रावणातील पहिला दिवस हा सोमवारी आला आहे आणि श्रावणातील दुसरा सोमवार म्हणजेच उद्या बारा ऑगस्टला आहे. मित्रांनो, चातुर्मास सुरू आहे. श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी झाली असली तरीही दुसरा श्रावणी सोमवार हा बारा ऑगस्टला असल्यामुळे सर्वांनाच आनंद आहे आणि उत्साहाचं वातावरण प्रत्येक शिवभक्तामध्ये आहे. अनेक शिवभक्त भक्तांनी मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले, विविध प्रकारचे अभिषेक केले, यथाशक्ती करण्यात आल्या, शिवपूजन करण्यात आले. परंतु शिवपूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. आणि आता आपण जाणून घेणार आहोत दुसऱ्या श्रावणी शनिवारी महादेवाची पूजा कशी करावी. मित्रांनो, यासाठी व्रतही आपल्याला करायचे आहे किंवा जी शिवमूठ आहे तीही व्हायची आहे. तर हे सर्व कसं कोणत्या प्रकारे आपण करायचं आहे हे सर्व काही मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम हे समजून घ्या की शंभर जणांच्या शर्यतीत पहिले येण्यासाठी आपल्याला शंभर जणांपेक्षा काहीतरी वेगळे करावे लागते. त्याचप्रमाणे ही शिवभक्ती आहे. महादेवाच्या जवळ जाणे आणि महादेवाची भक्ती प्राप्त करून घेणे ही काही सोपी गोष्ट नाही. तुम्ही कथांमध्ये अनेकदा जरी ऐकलं असेल की या राक्षसाने महादेवाची भक्ती केली, त्या राक्षसाने महादेवाची भक्ती केली की महादेव भोळे असल्यामुळे लवकर प्रसन्न झाले. पण मित्रांनो, हे कलियुग चालू आहे आणि त्या काळी ते सतयुग होते. कलियुगामध्ये महादेवाची भक्ती प्राप्त करून घेणे हे अत्यंत कठीण काम आहे, कारण कलियुगामध्ये कोणताही भक्त महादेवाला प्रसन्न करून त्यांच्याकडून वरदान प्राप्त करून अन्याय करू शकतो, ही भीती देवांना होती. त्यामुळेच महादेवाची पूजा करताना आपल्याला कोणती चूक करायची नाही आणि महादेवाची पूजा करताना श्रावण महिना सर्वोत्तम मानला गेला आहे आणि श्रावण महिन्यातील जे सोमवार आहेत ते सर्वोच्च मानले गेले आहेत. मित्रांनो, उद्या बारा ऑगस्ट आहे म्हणजे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे. मित्रांनो, श्रावण महिना हा इतर देशात वेगळा असतो, भारतात वेगळा असतो आणि महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी वेगळा धरला जातो. मित्रांनो, उद्या जो श्रावणातील दुसरा सोमवार आहे हा गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण मराठीत बनवत आहेत म्हणजे नक्कीच हा व्हिडिओ मराठी माणसासाठी, महाराष्ट्रीयन माणसांसाठी असणार आहे. मित्रांनो, भगवान महादेवांनी कामासुरावरती विजय मिळवला होता. तसेच आपल्या मनातील विचार, वासना, नियंत्रण हे सर्व काही आपल्या नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणाची व्रते आयोजितली जातात असे मान्यता आहे. जो व्यक्ती देहावरती आणि मनावरती नियंत्रण मिळवू शकत नाही तो व्यक्ती कधीच कोणती गोष्ट मिळवू शकत नाही, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो. मित्रांनो, दुसरा श्रावणी सोमवार म्हणजेच बारा ऑगस्ट. चला तर आता जाणून घेऊया कोणती शिवमूठ वाहावी. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी शिवशंकराची विशेष पूजा करतात, जलाभिषेक करतात, रुद्राभिषेक करतात. मोठ्या भक्तीने भावनाने केली जाणारी ही महादेवाची पूजा आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी मित्रांनो आपल्याला तीळ शिवमूठ म्हणून वाहण्याची परंपरा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून समजलं असेल की दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला हातामध्ये काही तीळ घेऊन ते पिंडीवरती आपल्या उजव्या हाताच्या मुठीने व्हायचे आहे, बरोबर. आता मित्रांनो जाणून घेऊया दुसऱ्या श्रावणी सोमवारचे शिवपूजन कसे करावे. मित्रांनो, श्रावण महिना हा संपूर्ण महादेवाचा असतो. बरेच जण भक्त पूर्ण श्रावण महिन्यातील उपवास धरतात, पण जे भक्त फक्त सोमवारी उपवास धरणार आहेत त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत खास आहे. बारा ऑगस्ट रोजी दुसरा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपल्याला उपवास असणार आहे. तो उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र जर कोण व्यक्ती आजारी असेल, महिला गर्भवती असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असेल यांनी रात्री भोजन केले तरी चालेल. श्रावणाच्या सकाळी लवकरात लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवाराच्या व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव म्हणजेच शिवशंकराचे ध्यान करावे. ध्यान करण्यासाठी ओम नमः शिवाय हा मंत्र सर्वोच्च मानला गेला आहे आणि सर्वात लोकांना हा मंत्र माहीत असतो. परंतु ओम नमः शिवाय या ए वरती जेव्हा आपण ताण देतो तेव्हा हा मंत्र देवी पार्वतीलाही लागू होतो आणि देवी पार्वतीचीही या मंत्रात उपासना साधना होते. मित्रांनो, या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळील एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन शांततेत बसावे. अशा तऱ्हेने एकांतात जाऊन बसून आपण महादेवाची कथा ऐकावी. श्रावणातील सोमवारी महादेवाची कथा ऐकल्याने असे मानले जाते मित्रांनो की आपल्या आयुष्यातील सर्व पापकर्मे नष्ट होतात. श्रावणातील सोमवार असल्यामुळे कोणालाही आपल्याला वाईट बोलायचं नाहीये, कोणाचेही अहित चिंतायचे नाहीये. अशा काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर तुमचा श्रावणी सोमवारचा जो उपवास होता, जो व्रत होता, हा पूर्णपणे सफल झाला असे मानण्यात येईल. मित्रांनो, हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. फक्त गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिक किंवा आजारी व्यक्ती यांनी रात्री उपवास सोडला तरीही चालेल. धन्यवाद मित्रांनो, जय श्री महाकाल. आणि पुन्हा एकदा सांगतो, उपवास सोडायच्या आधी आपले जे आराध्य दैवत आहे, ज्यासाठी आपण उपवास धरत आहेत ते म्हणजे शिवशंकर महादेव, यांनाही थोडा प्रसाद आणि भोग चढवायचा आहे. त्यानंतरच आपला उपवास सोडायचा आहे. धन्यवाद मित्रांनो, जय श्री महाकाल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया आज ह्याचसारख्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.